नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आता आपण ऊस पिकामध्ये झिंकच्या कमतरतेबद्दल माहिती जाणून घेणार आहे. तर काय होतं, सुरुवातीच्या काळात आपला जो ऊस आहे तो पिवळा पडतो आणि ऊसाची वाढ खुंटते. तर यामागे बरीचशी कारणं असतात. तर त्यापैकी एक मुख्य कारण म्हणजे आपल्या ऊस पिकामध्ये झिंकची कमतरता. तर आता झिंकची कमतरता ओळखण्यासाठी कोणती लक्षणे असतात, त्यावर कोणते उपाय करता येतील, ही सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता ऊस पिकामध्ये झिंकचे काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया. झिंक हा ऊसाच्या वाढीसाठी आणि उत्पादन वाढण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. झिंकच्या मदतीने पानांमध्ये क्लोरोफिलचे प्रमाण वाढते, त्याचबरोबर फोटोसिंथेसिस सुधारते आणि ऊसाची मूळ अधिक बळकट होतात आणि आपल्या ऊसाला चांगले काळोखी येते. तर यासारखे फायदे आपल्याला झिंकचा वापर केल्यामुळे मिळतात. तर आता ऊस पिकामध्ये झिंकच्या कमतरतेची लक्षणे आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, झिंकच्या कमतरतेची काही प्रमुख लक्षणे आहेत. त्यामध्ये नवीन पालवी छोटी आणि पिवळसर, आपल्या ऊसाची पाने अरुंद आणि खडबडीत दिसतात, ऊसाची वाढ खुंटते आणि ऊसाचे देठ पातळ राहतात आणि आपल्या ऊसाचे उत्पादन कमी होते. तर यासारखी काही लक्षणे आहेत ज्याने आपल्याला समजते की आपल्या ऊसामध्ये झिंकची कमतरता आहे. तर आता झिंकच्या कमतरतेवर काय उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत ते आपण जाणून घेऊया. तर झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे आपल्याला एका एकरासाठी दहा किलो. त्याचबरोबर आपण ई डी टी ए zinc बारा टक्क्यातलं फवारणीसाठी वापरू शकतो, अडीचशे ग्रॅम एका एकरासाठी. सेंद्रिय खतांचा वापर आपल्याला वाढवायचा आहे. तर या खतांचा आणि आपल्याला शेणखताचा वापर केल्यामुळे आपल्या ऊसामध्ये झिंकची कमतरता दूर होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, झिंकची कमतरता वेळोवेळ ओळखून योग्य उपाय केले तर उत्पादनात मोठी वाढ होऊ शकते. तर आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.